Dharashiv जिल्ह्यात गेल्या आठ दिवसापासून सातत्याने सुरू असलेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. आपण जर पाहिलं तर प्रामुख्याने उमरगा, लोहारा, तुळजापूर आणि धाराशिव अ, तालुक्यामधील जे शेतकरी आहेत त्यांना याचा मोठा फटका बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आंबा असेल, त्याचबरोबर इतर अ, फळपिकं असतील, त्याचबरोबर भाजीपाला असेल, याचं देखील मोठं नुकसान झालंय. मी आता तुळजापूर तालुक्यातील काक्रंबा शिवारामध्ये आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो, या ठिकाणी ही जी आहे ती अ, या शेतामध्ये अ, भुईमुग अ, या ठिकाणी या शेतकऱ्यांनी केलेला होता. मात्र या अ, अवकाळी पावसामुळे जो आहे त्या भुईमुगाची जी आहे ती अक्षरशः राखरांगोळी झाल्याची परिस्थिती जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. अ, या अ, अवकाळी पावसामुळे जी आहे ती अ, भुईमुगाला कीड लागलेली आहे आणि त्यामुळे कुठेतरी याचं उत्पादन जे आहे ती मोठ्या प्रमाणावर घटणार आहे. अशा पद्धतीनं ही जी आहे त्याला कीड लागल्याची जी परिस्थिती आहे ती आपल्याला पाहायला, बुरशी लागलेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्याचं जे आहे ते उत्पन्न मोठी घट होणार आहे. माझ्यासोबत हे शेतकरी आहेत. मला सांगा, किती एकर क्षेत्रावर हे तुम्ही भुईमुग केलेला होता, कसा फटका बसला?
मी जानेवारीच्या पंधरा तारखेला की जे पावसापूर्वी हे भुईमुग निघावा अशा नियोजनानं भुईमुग केलेला होता आणि ह्या दोन एकरावरती मी भुईमुग अतिशय चांगल्या नियोजन पद्धतीने केलेला होता आणि पीक त्या पद्धतीने जोमात आलेलं केलेलं होतं. परंतु हा वास्तविक पाहता हा वेळ जे आहे, ही काळ जो आहे तो पावसाचा नाही, अवकाळी आहे आणि नेमकं या काढणीच्या वेळी या चार पाच दिवसामध्ये पाऊस चालू झाला आणि या भुईमुग पिकाचं एवढं अतोनात नुकसान झालेलं आहे की आता आपण आपण पाहिलेलं आहे की या पिकाला बुरशी आलेली आहे आणि शेंगा पूर्ण खराब झालेल्या आहेत. आणि माझ्याकडे शेळ्याही आहेत, परंतु या पाल्यावरती या शेळ्याचं मला सहा महिने पुरेल एवढं चारा होता, तो चाराही भिजून गेलेला आहे. आता माझ्या पुढं प्रश्न आहे की पुढं त्या शेळ्यांना मी वैरण काय टाकायची आणि जवळजवळ दीड दोन लाख रुपयापर्यंत या शेंगाचं, भुईमुगाच्या शेंगाचं माझं नुकसान झालेलं आहे.
तुम्ही किती खर्च याला केला होता? आता इतका मोठा फटका बसतोय, कसं बघता तुम्ही?
शेंगाचं बी, त्याचा त्याला लागणारा खत, त्याचं जे निंदणी असेल, खुरपणी असेल, नांगरण असेल, या सगळा टोटल खर्च माझा पन्नास ते साठ हजार रुपयेपर्यंत झालेला होता. परंतु वास्तविक पाहता आज हा खर्च सुद्धा निघू शकत नाही, कारण या शेंगा बाजारात नेल्यानंतर या शेंगाला हातात घेतल्याबरोबर व्यापारी म्हणतो भिजलेला खराब आहे.
काय मागणी सरकार?
ना शासनानं काय करावं की जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं केलेलं आहे या अवकाळीमुळं, अशा शेतकऱ्यांना काही भरघोस अशी मदत शेतकऱ्यांना करावी एवढंच म्हणणं आहे.
नक्कीच आपण जर पाहिले तर अगदी अ, या अवकाळीमुळे शेतकऱ्याचा जो आहे तो हातातोंडाशी आलेला घास जो आहे तो हिरावून गेलेला आहे आणि कुठेतरी आता शासनानं शेतकऱ्यांना मदत करावी अशी जी अ, मागणी आहे ती या अ, नुकसानग्रस्त शेतकऱ्यातून केली जाते. Balaji Survase, Saam T V, Kakramba, Tuljapur, Dharashiv.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.